हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज कपाट वगैरे रचून झालेली आहे आणि कालच्या व्लॉगपासूनच पुढे सुरुवात केलेली आहे मी आत्ताच्या व्लॉगला. तर आता आवरून वगैरे झालं आहे, तर म्हटलं चला तुम्हाला दाखवते. आणि हा जो ड्रेस आहे ना, मी कपाट रचता रचताच मला सापडला आहे. म्हणजे हा मी शिवला होता आणि शिवल्यानंतर तो घडी करून ठेवला तर तो लक्षात राहिला नाही मला आणि मी घातलाच नाही त्याला. तर हा हे जे कापड होतं ना ते आईकडे होतं, आईकडे एक शर्टाचं कापड होतं खरं हे. आणि छान असं वाटलं मला की ठीक आहे, याचा आपण ड्रेस वगैरे शिवू शकतो. तर मग मी हा कापड घेऊन आली होती आईकडून आणि त्याचा ड्रेस शिवला होता, पण तो घातलाच नाही, घडी करून कपाटीत ठेवला तो ठेवला. आणि आता रस्ता रस्ता मला तो सापडला तर मी लगेच घालून घेतला आणि कपाट पूर्ण रचून झाली आहे. तर मी तुम्हाला दाखवते की कसं. आणि आता बरीच स्पेस आहे, कारण आधीचं जे कपाट होतं ते पाच फुटाचंच होतं आणि हे आहे सहा, म्हणजे एक फूट जागा वाढली आहे आणि बरीच जागा आहे. तर आणि मी रोजचेच वापरायचे कपडे ठेव ठेवत होती आधी पण. पण आधी कसं होतं, एका कपाटीत तर माझेच कपडे होते, बाकीचा सामान होता आणि असंच आपण ज्वेलरी वगैरे म्हणा, काहीही म्हणा, इमिटेशन ज्वेलरी वगैरे, असं बॉक्स वगैरे, मेकअपचं सामान म्हणा, एकाच कपाटीत ते सगळं माझं एका साईडचं सगळं मीच ठेवत होते, त्यामुळे तिथे अजिबात जागा नव्हती. आणि मेन म्हणजे त्याला ड्रावर असल्याकारणाने खाली जे ड्रावर होते ना त्यामुळे बरीच स्पेस जात होती. जर पु डायरेक्ट ड्रावर नसताना शटर जर असलं असताना तर खाली बरीच स्पेस राहिली असती, पण ड्रावर फार उपयोगात येत नव्हता आणि ड्रावरमध्ये जागा भरपूर जाते, तर तो पण एक प्रॉब्लेम होता असो. आणि इकडचं साईडचं जे कपाट होतं इकडे मी ठेवलं होतं आणि इकडच्या साईडला जे कपाट होतं ना तिथे रोनित आणि यांचे कपडे होते. तर मग त्यामध्ये काय व्हायचं, बेडशीट्स रोजच्या ज्या बेडशीट्स वगैरे लागायच्या एक कप्पा त्याच्यात चालला जायचा आणि दुसरा रोनितचे कपडे असायचे रेग्युलर यूजचे आणि एक एक्स्ट्रा मी जी पाटी लावून घेतली होती तिथे यांचे कपडे ठेवायची. परत तेवढ्या ह्याच्यात मावायचं नाही, मग खाली जीन्स वगैरे असं करत करत सगळी जागा म्हणजे जागाच नव्हती. आणि आता असं झालं आहे की जी जुनी कपाटे मी या बाजूला ठेवली आहे, इथं ठेवली आहे, तर तिथं ठेवल्यामुळे काय होतं, बेडशीट्स वगैरे सगळ्या तिकडं ठेवल्या जातात आणि बाकी रुमाल वगैरे सगळे मोठे रुमाल जे असतात, टॉवेल्स वगैरे ते तिथं ठेवते. तर ह्या कपाटीत फक्त आता कपडे आहेत, तर स्पेस भरपूर भरपूर उरलेली आहे. असो तुम्हाला मी दाखवते की मी कसं ठेवलं आहे. फार जास्त सामान नाही ठेवलं आहे, जेवढा आधीच्या याच्यात होता तेवढाच मी या कपाटीत ठेवला आहे. चला दाखवते.
कपाट रचून झालं आहे, बऱ्यापैकी रचलं आहे आणि आता मोठं कपाट असल्यामुळे ना जागा भरपूर आहे, आता ठेवू शकते. बाकीचे कपडे ना प्रेस करायचे राहिले आता, ते शर्ट तर ते प्रेस करूनच ठेवते. आता थोड्या वेळात लगेच करून घेईल मी प्रेस. आणि रोज रेग्युलर वापरायचे कपडे, रोणीचे कपडे मी खाली ठेवले. हे आत्ता त्याने ल स्कूलमधून आला आणि पॅन्ट काढायच्या ह्याच्यात सगळं गडबड करून दिलं आणि सगळं रचून ठेवलं होतं मी थोड्या वेळापूर्वी. पहिलं शर्ट पहिली पॅन्ट नाही घेणार, त्याला खालचं अदलंमधलंच पाहिजे असतं. असो, तर रोणीतला मी खालचा कप्पा दिला आहे जेणेकरून त्याला पटकन काढता येईल. वरती जर ठेवलं असतं तर त्याचा हात पण पुरला नसता आणि अस्ताव्यस्त. हे कसं तो त्याचा तो व्यवस्थित काढू शकतो. खालचा कप्पा रिकामा आहे अजून, कारण आता एवढे कपाट झाले की स्पेस भरपूर झाली आता ठेवायला. आणि हा माझा कप्पा आहे की जिथे अजिबात जागा नाही आहे, ते पूर्ण भरलं आहे. हे इकडचं जे आहे ते मी घेतलं आहे, क इकडची साईडचे जे आहे तिथे मी ठेवणार आहे माझे कपडे. तर त्यात जागा अजिबात नाही आहे, ते फुल भरलं आहे. हे पण बऱ्यापैकी रचून झालं आहे. इथं पर्स वगैरे ठेवली आणि हे ना रोहितने ठेवलं आहे. तो म्हटला की मला पण काहीतरी रचू दे, ठेवू दे. मग बाहेर डब्बा पडला होता पावडरचं, परफ्यूम, तर ते त्याने ठेवलं आहे त्याच्या हाताने. असो, तर हे र रचून ठेवलं आहे. वरचा कप्पा एक रिकामा आहे अजून. आणि हे ड्रावर जे आहे त्याच्यात रोज वापरते ते आहे, तयारी करताना जे सामान लागतं. आणि हे पण रिकामे. तर असं सगळं आहे.
सगळं आवरून झालं आहे आणि आता संध्याकाळ झाली तर फ्रेश वगैरे झाली आहे. रोहिणीचं पण क्लास वगैरे झाली, क्लासवरून आला तो थोडा खेळायला गेला बाहेर आणि त्यानंतर आता जेवायला बसतोय. तर सकाळचा जो पुलाव होता ना, भात केलेला मी मसाले भात, तो त्याला आवडला होता. शाळेतनं आल्यावर त्याने थोडासाच खाल्ला आणि आता त्याला तो परत तोच खायचा होता. मग तो म्हटला की मला मसाले भातच दे, तर तो जेवायला बसला होता. आणि सगळं क्लीन करून झालं होतं, सगळं भांडे उशिरा धुतले होते त्यामुळे ते रसले नव्हते, मी तसेच राहू दिले होते. क्लिनिंग वगैरे वगैरे मात्र मी सगळं करून घेतलं होतं. आणि रोनी जेवायला बसला तर मग त्याला म्हटलं आधी हात धुवून घे, तर तो हात धुवून घेत होता. आणि आज ना मी त्यालाच विचारणार होते की उद्या टिफिनला काय देऊ. भाजी होती खरं, पण असं ना सकाळी उठून आणि असं वाटतं की रोज रोज भाजी चपाती भाजी चपाती तेच तेच दिलं तर मुलांना पण कंटाळा येतो.
तेच तेच खायला शाळेमध्ये छान त्यांना काहीतरी वेगळं पाहिजे. मी त्याला विचारलं की काय खाणार आहेस, तर तो म्हटला तू जे जे देशील ते बनव, असं तो मला म्हटला. पण असतं नाही की तो जर सांगेल तर मी बनवून देईल. तो मला कधीच म्हणत नाही असं की हेच पाहिजे तेच पाहिजे. कधीतरी फक्त तो असं म्हणतो की ही भाजी दे, असली तर मग मी बनवून देते. तर त्याला विचारलं की साबुदाणे खाशील, मग तो म्हटला की हो. मग मी आज आदल्या दिवशी आत्ताच साबुदाणे भिजवून घेते, जेणेकरून उद्या सकाळी टिफिनला म्हणजे लगेच बनवता येईल. तर साबुदाणा भिजत घातला होता आणि शेंगदाणे पण संपले होते आधीचे जे भाजलेले होते, थोडेसेच होते शिल्लक. तर म्हटलं चला सा शेंगदाणे पण भाजून घेते, कारण स्वयंपाक करायचा नव्हता. रोनित मसाले भातच खात होता, तर म्हटलं चला जाऊ द्या. आणि हा व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशीचा सकाळचा आहे. मॉर्निंग झाली, मी शेंगदाणे वगैरे भाजून घेतले आणि ते तसेच झाकून ठेवले आणि आम्ही झोपून गेलो. आणि आता सकाळी साबुदाणा बनवून घेतलाय, भाजून ठेवले होते त्यामुळे फारसा वेळ लागला नाही, तेव्हाच साबुदाणा तयार झाला. आणि फक्त साबुदाणा हा मोठ्या टिफिन ब्रेकला देणार होते, तर मग छोट्या ब्रेकला काय द्यायचं ना. तर अगेन आज मी परत गुळाचा शिरा बनवणार होती. गुळाचा शिरा बनवण्याचं कारण असं की त्या दिवशी मी टिफिनला रोनितला म्हणजे शुक्रवारी मी टिफिनला रोनितला साबुदा गुळाचा शिरा दिला होता, जो की तो त्याला ना टिफिन मिळाला ना गुळाचा शिरा. टिफिन हरवल्यामुळे त्यावेळेला त्याला तो गुळाचा शिरा असाच खराब झाला, त्याला मिळाला नाही. आणि तो त्याला टिफिनला दिला म्हटल्यावर थोडा जास्तच केला होता मी. त्यानंतर आम्ही सकाळी तो यांनी आणि मी दोघांनी मिळून थोडा थोडा तो खाऊन घेतला. तर शाळेतनं आल्यावर त्याला होत नव्हताच शिरा, मग तो पण काही असं मला म्हटला नाही. पण मला असं वाटलं की चला आपण त्या दिवशी खाल्ला होता पण रोनितने खाल्ला नव्हता, तर आज त्याच्यासाठी म्हणून मी टिफिनला आज परत गुळाचा शिरा बनवून देत होती. थोडासाच बनवणार होती की जेणेकरून त्याच्यापुरता बास होईल. तर इथं तेल वापरलंय. खरं तर गुळाच्या शिरामध्ये ना तेलच वापरतात, तूप असं काही वापरत नाही, म्हणजे मी तरी नाही वापरत. आणि जो दुधाचा शिरा असतो ना त्यामध्येच तूप वापर वापरते मी. तर इथं तेल घेतलं होतं आणि तेलमध्ये रवा भाजून घेतला होता, छान असा परतून घेतला होता. गूळ गूळ घेतला होता, गूळ पावडर होती माझ्याकडे, तर गूळ पावडर घेतली आणि त्यामध्ये पाणी टाकून ते गरम करायला ठेवलं. आधीच खोबरं आणि मिरीची पूड करून ठेवली, ती मिरा पण वाटून घेतल्या होत्या आणि खोबरं पण किसून घेतलं होतं. हे रवा भाजण्याच्या आधीच मी ती तयारी करून घेतली होती आणि गुळाचं पाणी पण तयार करून ठेवलं होतं. रवा भाजल्यानंतर ते गुळाचं पाणी घातलं आणि त्यामध्येच जे खोबरं आणि मिरीपूड होती ती घालून घेतली. सिंपल अशी साधा गुळाचा शिरा आहे, जो की मलाही आवडतो, मिस्टरांनाही आवडतो आणि रोनितही खातो.
आणि शिरा हा प्रकार आमच्याकडे आवडतोच आवडतो. इतर बाकी गोड पदार्थ नाही, पण शिरा आवडतो. तर मी अधूनमधून गुळाचा शिरा करत असते. दूध साखरेचा जो असतो दुधाचा प्रसादाचा शिरा तो पण खूप आवडतो. तर असो, तोही कधीतरी बनवेल, पण आज गुळाचा शिरा बनवला होता. आणि टिफिन इथं पॅक करून घेत होती. आणि आईचं असतंच असं की काहीतरी द्यावं मुलांना वेगळं वेगळं बनवून. तर मला असं वाटत होतं की त्याला एक दिवस सँडविच द्यावं किंवा काही, पण सामान नव्हता. आणि मिस्टर असले घरी तर जाऊन संध्याकाळी घेऊन येतात, पण ते नसले तर मग परत आपल्याला सगळं आवरून जा बाहेर, तर होत नाही. तर मी काय गेले नव्हते, म्हणून घरात जे होतं त्यानंच आज त्याचा टिफिन बनवून घेतला होता. असो, तर रोनित वेळ पण झाला आहे, आता रोनितला पण उठवते, त्याचा टिफिन वगैरे सगळं पॅक करून घेते आणि मग त्याला उठवते. आणि गुळाचा शिरा छान असा तयार झाला होता. यामध्ये काजू बदाम वगैरे पण घालू शकता, पण मी घातला नव्हता. गावाकडं सिंपल साधा असा शिरा बनवतात. काजू बदाम आधी कुठं असायचे, तर फक्त खोबरं आणि मिरी वाटून तेवढंच घालायचे. तर मीही तसाच बनवला होता. आणि आज रोनितला नवव्या टिफिनमध्ये मी साबुदाणा म्हणजे आज नव्या टिफिनमध्ये देणार होते पॅक करून. आणि मी साईडला ना टिफिन सुरू असताना देवाची गाणीही सुरूच होती. साईड गा साईड बाय साईड गाणे पण चालतात आणि आपलं कामही सुरू असतं. छान वाटतं सकाळी सकाळी गाणे वगैरे ऐकायला, म्हणजे देवाची गाणे ऐकायला.
काल रात्री जितकं सगळं क्लीन होतं आता परत तितकाच पसारा घरात झाला आहे. सगळं आवरून ठेवलं होतं जागच्या जागी. हे कार्ड हे तर येणारच. प्रेस ही रोज मी ठेवत असते आणि इथं परत येते. मिस्टर नेहमी शर्ट प्रेस करतात आणि ती प्रेस तिथंच राहते. आता ते ऑफिसला गेलेत, जोपर्यंत थंड होईल तोपर्यंत ती तिथंच राहील. इथे कालपर्यंत काल रात्रीपर्यंत पूर्ण क्लीन करून ठेवलं होतं आणि परत इथं पसारा झाला आहे. हा साबुदाणा मी खात होती तर इथं असंच ठेवलं आहे. हे रोणीतनं काढलं होतं रात्री, त्याला ओट्स हवेच आहेत. मॅगी दिली नाही आहे बरेच दिवस झाले, म्हणून त्याला ओट्स खायचे तर काढून ठेवले. तो शाळेतनं आल्यावर मला नक्कीच बनवायलाच लावेल. सकाळी रोनित शाळेत गेल्यानंतर ना थोड्या वेळाने म्हणजे एक दहा वाजता भाजी आणायला गेली होती आणि अगेन भेंडी आणलीच आहे. मी म्हटल्याप्रमाणे मी भेंडी ही प्रत्येक वेळेस आणत असते, कारण रोनितला खूप आवडते. तर भाजी आणायला गेले होते, दूध आणायचं होतं, तर मग कैरी वगैरे आता सीझन संपत आला आहे तोपर्यंत खाऊन घेऊ.
टमॅटो, बटाटे, भाजी आणली. खरं तर मी ना खरं मी कांदे आणायला गेली होती, कारण कांदे संपले आहेत पूर्ण. सं कांदा हा एकच उरला आता, एकच उरला आहे हाच बस. तर कांदे आणायला गेली आणि बाकी सगळ्या भाज्या आणल्या आणि कांदेच आणले नाही. असो, आता संध्याकाळी जाऊन आणावेच लागतील, कारण प्रत्येक भाजीत कांदा हा लागतोच आणि कांदा नाहीच आहे तर कांदा आणावा लागेल. पसारा आहे. आणि सकाळी मी चहा पिला नव्हता, भांडे अजून आवरायचे आहेत. सकाळी मी चहा पिला नव्हता कारण आज असं वाटलं की नको प्यायला, बंद केला होता तर बंद करूया परत. आता वाजलेत एक, आता एक वाजलाय. जेवण वगैरे झालं, मिस्टर ऑफिसला गेले आणि त्यानंतर ना थोडं एडिटिंग वगैरे काम होतं तर एडिटिंग करत होते. चहा वगैरे सकाळी पिला नाही की चला बंदच करू, पण एक वाजला आणि असं वाटलं की नाही चहा पिला पाहिजे. तर मी आत्ता एक वाजता चहा बनवते. आज गुळाचा ट्राय करणार आहे. खरं तर गुळाचा ना फाटतो चहा नेहमी, पण ट्राय करूया होतोय की नाही. चहा झाला आहे, फाटला तर नाही आहे. गुळाचा चहा बनवला आहे. आधी बनवायचे पण ना मागे एक दोन वेळा बनवला ना तर तो सारखा असा फाटून जात होता, मग दिलं सोडून. तर आज बनवला आहे. खरं मी त्यात एकदम किंचित असा सोडा घातला आहे, चहा फाटायला नको. आणि हे ना याच्याकडे दुर्लक्ष करा, हे नेहमी होत असतं असो. तर आता एक वाजता दुपारच्या मी चहा पिऊन घेते. हा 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 चला मी चहा पिते, बाय.
चहा वगैरे पिला आणि त्यानंतर मी असंच मोबाईल बघत होते आणि तिथं मला असं रील्समध्ये हे दिसलं, आर्ट अँड क्राफ्टचं बघत होते मी, त्यामध्ये मला दिसलं. तर मी लगेच असं ठरवलं की आपण हे बनवू शकतो काहीतरी डेकोरेटिव्ह. मी आधी करायचे हे, मला फार आवडायचं असं काहीतरी बनवायला वगैरे, आधीपासून मला आवडतं आणि मी बनवलेसुद्धा आहे. दोन तीन असे बनवले होते मी. बाहेरच्या साईडला लावायला अशी नावाची पाटी होती, त्याच्यावर माझं, रोनीचं, यांचं तिघांचं नाव होतं. त्याला छान अशी ब्ला बाटली लावली होती, काचेची जी बाटली होती ती लावली होती आणि त्यात छान असं हिरवे पानांचं फांदी अशी ठेवली होती. खूप छान होतं. पण ते दरवाजामुळे ना असं प्रॉ प्रॉब्लेम व्हायला लागला, दरवाजा लागायचा नाही, बाहेरच्या साईडला लावलं होतं तर. तर मग ते तिथून काढून घेतलं. आता असंच बाल्कनीत ठेवलं आहे, तेही दाखवेल मी तुम्हाला. तर ते पण झालं. आणि नंतर अजून एक बनवलं होतं, असं सर्कलमध्ये होतं आणि त्यावर पण welcome to home असं लिहिलं होतं, तेही मी लावलं होतं. पण त्याला ना असं झालं की मी असं हँगिंग वगैरे काही करायला नव्हतं, जस्ट स्टिक करण्यासाठी होतं, म्हणजे डबल टेपचं चिटकवायचं होतं. आणि मी ते दाराला लावलं होतं बऱ्याच दिवस, पण ते थोड्या दिवसांनी सारखं पडत होतं, सारखं पडत होतं. नंतर एंट्री करताना समोरच्या वॉलवर लावलं, सारखं तिथूनही ते पडत होतं. मग ते असंच पडता पडता परत ते बाल्कनीत गेलं आणि पावसामुळे ते ओलं झालं आणि खराब झालं असो. तर मग त्यानंतर काय बनवलं नव्हतं. तर आता मला असं वाटलं की आपण आता आहे आपल्याकडे वेळ वगैरे, तर मग आपण काहीतरी करू शकतो. तरी इथे माझ्याकडे एक बॉक्स पडला होता आणि अदर वेळेला एवढे बॉक्स असतात, एवढे कार्डबोर्ड पेपर वगैरे असं इकडं तिकडं असतात आणि ते घरात मी मोस्टली आलं की लगेच टाकत असते, कारण कॉक्रोच होता, बॉक्स वगैरे असं ठेवलं तर सगळं टाकून दिलं. आणि आता बनवायचं होतं तर आता असं असं सुचत होतं की हे बनवूया ते बनवूया, पण कार्ड पेपरच नव्हता, एकच बॉक्स होता, त्यामध्ये मी हे एवढं बनवत होते. आणि रोनित क्लासला गेलेला होता, छान असं कोणीच नव्हतं, मिस्टर पण ऑफिसला गेले होते, रोनित क्लासला गेला होता आणि इथं मी माझा निवांत वेळ जो आहे तो घालवत होते. खरं सांगायचं तर घरातली माझी कामं आहे तशीच आहे. मी चहा वगैरे पिला, मोबाईल बघितला आणि हे करायला बसले. किचन ओट्यावर पसारा आहे तसाच आहे, बाकी घरातला पसारा आहे तसाच आहे, पण हे सुचलंय तर नाही आहे तर आपण हे करूया असं ठरवलं आणि करायला घेतलं. तर इथं मी दोन बर्ड आहेत आणि असे तीन छोटे छोटे हाऊस तयार करून घेतले. कार्ड कार्डबोर्डवर ते कट करून घेतला आणि त्याला आता व्हाईट पेपर आहे तो चिटकवून घेत होती. तर याला हँगिंगच करायचं आहे, पण ते माहीत नाही. मी आधी असं ठरवलं की मेन डोअरवर स्टिक करेल, माहीत नाही त्यानंतर काय. आणि माझ्या डोक्यात अजून बरेच आहे की मी हे पण बनवेल ते पण बनवेल, फक्त कार्डबोर्ड पेपर <laughs> हवा एवढंच आहे. आणि बघू कसं बनवून रेडी होतंय, तर मी माझं काम करत राहते. आणि इथे छान व्हाईट पेपरने मी आधी क चिटकवून घेतलं होतं. डायरेक्ट कार्डबोर्ड पेपरवर पण आपण कलर करू शकतो, पण ते पाहिजे तसं दिसत नाही, छान असं दिसत नाही, म्हणून मग मी त्याला आधी व्हाईट पेपर लावला होता आणि त्यानंतर त्यावर कलर करत होती. माझ्याकडं इथं पोस्टर कलर आहेत जे वॉटरप्रूफ असतात, म्हणजे पाण्यानं लगेच असं खराब होत नाही. तर त्या याच्यानं मी ते बर्ड्स जे आहेत ते छान कलर करून घेतले होते आणि त्यावर आउटलाईन करून घेत होती आता ब्लॅक आणि कलरनेच करत होती, स्केच पेन वगैरे काही यूज केलेला नव्हता.
आणि माझ्याकडे ना इनमेन फक्त सहाच कलर होते आणि कलर करायचे होते बऱ्याच वेगळ्या वेगळ्या. तर असंच मग मिक्स करून पांढरा मिक्स करत होती, ब्लॅक मिक्स करत होते आणि तसाच का कलर मी तयार करून घेत होते. जो वरती असा ब्राऊन ब्राऊन दिसतोय तो कलर पण मी लाल आणि काळा असा मिक्स करून तो तयार केला होता आणि त्याला छान असं कलर वगैरे केलं होतं. तर जुगाड चालू होता इथं माझा. खरं तर मी रोनीचा जो कलर बॉक्स होता तो घेतला होता, त्याच्यामध्ये पेस्ट कलर आहेत, तर त्याने ना असं प्रॉपर होत नव्हतं, फार असं लाईट पातळ कलर होते ते, ट्यूब कलर होते, त्यामुळे एवढे फार काही त्याने होत नव्हतं. पोस्टर कलरने छान कलरिंग वगैरे होत असते. तर इथं साईडला मोबाईल पण चालू आहे, म्हणजे बघता बघता आपलं कामही चालू आहे आणि असंच एक पिक्चर वगैरे पण बघत होते. आणि इथं कलर करता करता माझ्या हाताचाच कलर त्या बर्डच्या डोळ्याच्या खाली परत एक अजून काळा डॉट झाला, तर त्याला मी घालवण्याचा प्रयत्न करत होते. आधी व्हाईट कलरने लावून घेत होती की जेणेकरून तो कलर वगैरे जो काळा डॉट पडला आहे तो निघायला पाहिजे. तर पाणी जे होतं ते खराब झालं होतं आणि त्यामुळे ते अजून जास्त खराब होत होते. मग जाऊ दिलं, त्यावर नुसता पांढरा एक डॉट ठेवला आणि तसं सोडून दिलं. पूर्ण झाल्यावर बघू की कसं झालंय, जातोय की नाही तो डाग, बघूया. आणि इथे ना असं छान अशी पट्टी तयार करून घेतली होती, म्हणजे फांदी, आणि त्याला पानं चिटकवली आहेत, तीन घरं छोटी छोटी, त्यावर आमच्या तिघांची नावं, दोन बर्ड्स आणि होम असं. आणि एवढं सगळं बनवण्यासाठी मी एवढं सगळा पसारा केलेला आहे, सगळं भरलंय, फरशीवर सगळी डाग पडलेले आहेत आणि ते डाग पुसल्याने अजिबात निघणार नाही, कारण ते आहे ॲक्लॅ ॲक्रॅलिक कलर आहे, तर ते निघत नाही, तर त्याला मला घासून घ्यावं लागेल. आणि इथं ना मी हे बनवत होती, रोनित क्लासवरनं आला आणि तोही माझ्याबरोबर कलर करायला लागला. खरं तर तो ट्यू जेव्हा पण ट्युशनवरनं घरी आला तर खेळायला जात असतो, पण आज मी कलरिंग करत होती म्हणून तोही माझ्याबरोबर कलरिंग करत होता, त्यालाही छान वाटत होतं. आणि त्याला असं सोबत जर कोणी असलं ना मग तो पण असं करत असतो. तर इथे मी घासणीनं घासून घेतलं होतं, कारण आधी पुसलं तर ते अजिबात डाग निघाले नव्हते, म्हणून घासणीनं घासून घ्यावे लागले, तेव्हाच ते सगळे डाग जातील. आणि जो काही सगळा पसारा आहे तर तोही मला आवरून घ्यावा लागेल. पूर्ण पसारा झालेला आहे घरात, ते कार्डबोर्डचे तुकडे, फेविकॉल, सगळं सगळं असा पसारा झाला आहे फक्त तेवढं बनवण्यासाठी. आणि इथं रोनी रोनीचं त्याचं कलरिंग वगैरे सुरू होतं, कारण आज छान त्या कलरची पेटी काढली होती बाहेर आणि त्याला ती काढल्यावर मग छान वाटतं. मग तो म्हटला, आई मम्मी मी आज पेन्सिल कलरने करतो, तर मी त्याला ड्रॉइंग करून दिली होती ड्रॉइंग बुकवर आणि तो कलरिंग करत होता. असो, तर आज असा झाला आहे आजचा दिवस. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.